राज्यात पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील अशी चर्चा सुरू झालेली आहे. जवळजवळ माहिती मिळते सूत्रांच्या आधारे, त्यानुसार देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्रीपद हे फायनल झाल्याचं बोललं जात आहे. एकूण आतापर्यंत या मागील 4 टर्मचा विचार करायचा झाला, 4 मुख्यमंत्र्यांचा विचार करायचा झाला तर हे चारही मुख्यमंत्री हे शहरी भागातून येत होते आणि आता पुन्हा एकदा पाचव्यांदा देवेंद्र फडणवीस जर मुख्यमंत्री झाले तर पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद हे शहरी भागाकडेच जाणार आहेत. यापूर्वीचे जे मुख्यमंत्री होते ते एकनाथ शिंदे हे ठाणे शहरातून येत होते, त्याच्या आधी उद्धव ठाकरे हे मुंबई शहरातून येत होते, त्याच्या आधी देवेंद्र फडणवीस हे नागपूरमधून येत होते, तर त्याच्या पूर्वीचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे कराड या मतदारसंघातून येत होते, कराड या शहरी भागातून येत होते. आता प्रश्न या ठिकाणी हाच उपस्थित होतोय की ग्रामीण भागाचं नेतृत्व कमी पडतंय का? ग्रामीण भागाकडे मुख्यमंत्री पद सांभाळण्या इतपत एखादं नेतृत्व नाही का? कारण ग्रामीण भागाचा विचार करायचा झाला तर ग्रामीण भागामध्ये अनेक समस्या आहेत. सगळ्यात मोठी समस्या जी प्रत्येक वेळेला चर्चेत येते ती म्हणजे शेतीची, आणि याच शेतीशी निगडीत असलेले उद्योग व्यवसाय हे सुद्धा ग्रामीण भागामध्ये येतात. जर या 5 मुख्यमंत्र्यांचा विचार करायचा झाला म्हणजे आता येणारे पाचवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे झाले तर ते सुद्धा शहरी भागातून येतील आणि मागचे 4 मुख्यमंत्री सुद्धा शहरी भागातून येतील. मग ग्रामीण भागामधलं नेतृत्व कमी पडतंय का? पक्षीय राजकारणामध्ये ग्रामीण भागातले नेतृत्व पुढे येण्यास कमी पडतंय का? हा सुद्धा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. त्यामुळेच या ठिकाणी आता असा प्रश्न उपस्थित करता येऊ शकतो की ग्रामीण भागामध्ये जे नेतृत्व तयार होत आहेत ते शहरी राजकारणाच्या पुढे कमी झालेत का? जर शहरी भागामध्ये जर मुख्यमंत्री पद जात असेल तर ग्रामीण भागाचा विचार केला जाणार का? तसा विचार होणार का? हा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित होऊ शकतो. शहरी भागात मुख्यमंत्री पदाची धुरा जात असल्या कारणाने या ग्रामीण भागातील रहिवाशांकडे, मतदारांकडे दुर्लक्ष होतंय असं काहींचं म्हणणं असलं तरी आता येणाऱ्या काळामध्ये ग्रामीण भागातलं नेतृत्व पुढे येणार का? मुख्यमंत्री पद सांभाळू शकेल असं एखादं नेतृत्व तयार होणार का? किंवा ग्रामीण भागामध्ये असे नेतृत्व तयार होऊ दिलं जात नाही का? हा सुद्धा प्रश्न उपस्थित करता येऊ शकतो. त्यामुळे शहरी भागाकडे नेतृत्व जात असताना शहरी भागाकडे जेवढं लक्ष दिलं जातं तेवढं लक्ष ग्रामीण भागाकडे दिलं जाणार का, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित करता येईल. अभयकुमार देशमुख, Shreshth Maharashtra, मुंबई.